नमस्कार. पुस्तकाचे नाव एक होता कार्व्हर, लेखिका वीणा गवाणकर. पुढील भाग. शाळेत चित्रकला विभाग सुरू करण्यामागची प्रेरणा त्यांचीच. त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांना चित्रकलेचे धडे द्यायला सुरुवात केली. भुईमुगाची टरफलं कुटून त्यांचा लगदा आणि कॅनव्हास तयार केला. कणसांच्या टरफलापासून फ्रेम्स बनवल्या. मातीतून रंग बनवले, चित्रं रंगवली, तीही नुसत्या बोटांनी, ब्रश न वापरता. ही सुरेख चित्रं विद्यार्थ्यांपुढे ठेवली. विद्यार्थ्यांना कलेविषयी नवा दृष्टिकोन मिळाला. चित्रकलेविषयीची आपली हौस, आपली ओढ ते अशी भागवत. त्यांना उत्तरेप्रमाणे इथे बौद्धिक सहवास मात्र लाभत नसे. पण तरीही वेळात वेळ काढून ते आपल्या पूर्वाश्रमीच्या परिचितांना, मित्रांना आठवणीने पत्र पाठवत. बायबलमधील दृष्टांताचं नाट्यीकरण करून मुलांना अर्थ समजावून द्यायचे, हा एक त्यांचा आगळा छंद. या छंदातूनच पुढे रविवार संध्याकाळचे बायबल वर्ग सुरू झाले, अगदी नियमितपणे. धर्म आणि विज्ञान यांची सांगड घालण्यात ते पटाईत. न चुकता सहाच्या ठोक्याला सुरू होणाऱ्या या वर्गाला सुरुवातीला मोजकी मुलं हजर असत. हा वर्ग त्यावेळी त्यांच्याच खोलीत भरे. पुढे जागा अपुरी पडू लागली म्हणून हा वर्ग ते शाळेच्या करमणुकीच्या दालनात भरवू लागले. तेही कमी पडू लागलं तेव्हा तीनशे मुलांच्या बसण्याची सोय कर असणाऱ्या कार्नेगी ग्रंथालयात या वर्गाला जागा द्यावी लागली. कोणतंही कर्तव्य नैतिक जबाबदारी मानणाऱ्या प्राध्यापक कार्व्हरांनी हे रविवारचे वर्ग कधीच चुकवले नाहीत. अगदी व्याख्यानांच्या दौऱ्यावर जायचं असलं तरी ते दौऱ्यांची आखणी अशी करत की रविवारी या वर्गास उपस्थित राहता यावं. बायबल केवळ हातात न बाळगता ते हृदयात बाळगणारे प्राध्यापक कार्व्हर मुलांना सांगायचे, आपली हुशारी, ज्ञान, मैत्री, आपला आनंद इतरांना वाटा. येशू ख्रिस्तांपासून बुकर टी वॉशिंग्टनपर्यंत ही देत राहण्याची परंपरा चालू आहे. ती तुम्ही खंडित करू नका. आयुष्य पूर्णपणे बनवणारी टस्किगी शाळा ही एक संधी आहे. ऐरागैऱ्यांच्या मागे लागून ती संधी तुम्ही दवडू नका. ही संधी दवडल्याची चूक जेव्हा तुम्हाला समजून येईल तेव्हा फार उशीर झालेला असेल. निसर्ग हे परमेश्वराचं प्रक्षेपण केंद्र आहे. तिथून सतत संदेश प्रक्षेपित केले जातात. आपल्याला त्या ध्वनिलहरी समजून घेता आल्या पाहिजेत. धूम्रपानाविषयी बोलताना ते म्हणत, नाकाचा उपयोग धुरांड्यासारखा व्हावा अशी परमेश्वराची योजना असती तर त्याने आपल्या नाकपुड्या उफराट्या नसत्या का ठेवल्या? किंवा परमेश्वराच्या अस्तित्वाविषयी म्हणायचे, परमेश्वराच्या अस्तित्वाबद्दल तुम्हाला शंका का? विद्युत कोणी पाहिली आहे का? नाही ना? विद्युत शक्तीने दिवा पेटतोच ना? तसंच परमेश्वराचं अस्तित्व दिसत नाही, पण आपल्याभोवतीच्या घडामोडीतून ते जाणवतं.
बायबल वर्गाच्या वेळी त्यांचे हे असे अर्थपूर्ण अन् विविध संदर्भ, दृष्टांत ऐकण्यात मुले दंग होत. परंतु काहींना मात्र प्राध्यापक कार्व्हरांचा बायबलकडे पाहण्याचा असा दृष्टिकोन पाखंडी वाटे. डॉ. वॉशिंग्टनकडे आपली तक्रार घेऊन एकजण गेला. कार्व्हरांचं प्रवचन धार्मिक पुस्तकांना धरून नसतं. बरीच मुलं असतात का वर्गात? डॉ. वॉशिंग्टननी विचारलं. हो, आणि काही शिक्षकसुद्धा. किती दिवस झाले हा वर्ग सुरू होऊन? झाली तीन एक वर्षं. ह्या वर्गात बसणं ऐच्छिक असूनसुद्धा? हो, अगदी बिनचूक हजेरी असते. हॉल गच्च भरलेला असतो. तरी भल्या गृहस्था, माझा तुला सल्ला आहे. याबाबत एक अक्षरही कुठे उच्चारू नकोस. आणि त्या वर्गात व्यत्यय आणायला पाहू नकोस. अगदी सक्तीचं असतं तेव्हासुद्धा कुठे अशी उपस्थिती असते? टस्केगी शाळेतील कामाच्या जबाबदाऱ्यांच्या धबडग्यापुढे त्यांना व्यतिरिक्त गैरसोयीविषयी खंत करायला फुरसत होतीच कुठे? निरनिराळ्या कामात ते सतत मग्न असत. त्यांच्या कामाला स्थळकाळाचं बंधन नव्हतंच. त्यांच्या या व्यग्रतेमुळे त्यांच्या सामाजिक जीवनाला मर्यादा पडत. थँक्सगिव्हिंग, ख्रिसमस असे काही अपवादात्मक दिवस सोडले तर ते प्रयोगशाळेत किंवा संशोधन केंद्रात असत. ख्रिसमसच्या दिवशी मात्र त्यांचा सहकारी टॉमस कॅम्बल याच्या घरी न चुकता भोजनाला जात. सौ. कॅम्बल ही पूर्वी त्यांच्या फिरत्या शाळेत नर्सचं काम पाही. टॉमस आणि त्याची पत्नी या दोघांवरही त्याचं अपत्यवत प्रेम होतं. एका ख्रिसमसची आठवण सांगताना सौ. कॅम्बल म्हणते. नेहमी कामात व्यग्र असणारे, गंभीर विचारात मग्न भासणारे हे महाशय माझ्या मुलांशी खेळण्यात कसे गुंगून गेले होते. मुलं झोपी जाईपर्यंत त्यांना गोष्टी सांगून रिझवलं, त्यांना हसवलं. मी म्हणाले, तुमचं मुलांशी किती छान जुळतं. खरं म्हणजे तुम्ही कसं कुटुंबवत्सल असायला हवं. खरंच का लग्न केलं नाहीत तुम्ही? घरभर मातीचे नमुने मांडून ठेवणारा नवरा कोणती बाई पत्करील? रोज पहाटे चारच्या पूर्वी मला फिरायला जायचं असतं, हे कोणत्या बाईने समजून घेतलं असतं? त्यात काय, एखाद्या समजूतदार स्त्रीला ते पटलंही असतं. फुलांबरोबर गोष्टी करतो हे. ते काहीही असो, प्राध्यापक कार्व्हर अखेरपर्यंत अविवाहित राहिले हे खरं. त्यांच्या आयुष्यात तशी एक संधी आली होती. कुमारी हंट या अर्थविभागात शिक्षिका होत्या. त्यांच्याविषयी प्राध्यापक कार्व्हरांना आंतरिक ओढ होती, असं त्या दोघांना ओळखणारे लोक म्हणतात. ते जोडीने भोजनगृहात जेवत, एकत्र फिरायला जात. त्यावेळी त्यांच्यात कसली ना कसली गंभीर चर्चा चाले किंवा मौनात रस्ता सरे.
पण ही मैत्री पूर्णत्वाला गेलीच नाही. बहुधा प्राध्यापक कार्व्हरांनीच हा निर्णय घेतला असावा. कारण एकतर त्यावेळी त्यांची चाळीशी उलटली होती आणि दुसरं म्हणजे कोणाही पत्नीला वाटलं असतं की पतीने संसारात रमावं. प्राध्यापक कार्व्हर पुरतेपणी जाणून होते की समाजसेवेपुढे त्यांना संसारात लक्ष घालणं जमलं नसतं. खेरीज संसार चालविण्यास आवश्यक असणाऱ्या पैशाकडे त्यांनी कधीच पाठ फिरवली होती. त्यांची ही उदासीन वृत्ती ते संसारी बनायला अडचणीची होती. शिवाय फिरत्या शाळेचा व्यापही खूप वाढल्याने वीक एंड वगैरे प्रकरण न जमणारं होतं. पूर्वसूचना न देता त्यांनी कामाची रजा घेतली. असे टस्केगीतील संबंध सत्तेचाळीस वर्षातील मोजून दोन प्रसंग. एकदा कुमारी हंटच्या बाबतीत दुःखद निर्णय घेतला तेव्हा. या निर्णयानंतर कुमारी हंट टस्केगी शाळा सोडून गेल्या. दुसरा प्रसंग एकोणीसशे वीस मधला. शेवटपर्यंत अविवाहित राहिलेल्या कुमारी हंट मृत्यू पावल्याची बातमी कळली त्या दिवशी ते असेच गैरहजर राहिले. बस एवढंच दोन प्रसंग. कर्तव्यपूर्तीपुढे त्यांना खासगी आयुष्य उरलंच होतं कुठे? टस्केगी शाळेतील विद्यार्थ्यांचे सारे काही प्राध्यापक कार्व्हरच होते. अगदी गृहपाठ करताना अडचण आली की उठावं आणि जावं सरळ सरांच्या खोलीत. मग ती अडचण पशुवैद्यकातील असो की गणितातील असो. प्राध्यापक महाशय हातातील संशोधन बाजूला सारून विद्यार्थ्यांबरोबर अभ्यासाला बसत. स्वतःचीच अडचण समजून तिचं निरसन करण्यासाठी त्यांचा अभ्यास सुरू होई. प्राध्यापक कार्व्हरांची खोली म्हणजे शास्त्र विभागातल्या विद्यार्थ्यांचं माहेरघर. त्यांचा सतत राबता असे. कोणी एखादा दगड आणून दाखवी तर कधी मेलेला पक्षी, जखमी कुत्राही उपचारासाठी आणला जाई. प्राध्यापक कार्व्हरना माहीत नाही, ते करू शकत नाहीत असं जगात काहीच नाही, अशी या मुलांची श्रद्धा. एकदा तर फारच गमतीची गोष्ट घडली. खुद्द डॉक्टर वॉशिंग्टन यांचा मुलगा आपला मेलेला पक्षी घेऊन प्राध्यापक कार्व्हरांच्या निवासस्थानी चालला होता. "अरे बाळ, आता खूप उशीर झालाय उपचार करायला. केव्हाच मरून गेलाय तो पक्षी." डॉक्टर वॉशिंग्टन आपल्या लेकाची समजूत घालत म्हणाले. "काही हरकत नाही," आपल्या वडिलांना धीर देत लेक म्हणाला. "डॉक्टरसाहेब काहीही करून बरं करतील बघा." हे झालं छोट्या मुलाचं. पण डॉक्टर वॉशिंग्टनचाही ओढा या डॉक्टर नावाच्या प्राध्यापक कार्व्हरकडेच होता. अगदी मध्यरात्र झालेली असो, वॉशिंग्टन प्राध्यापक कार्व्हरांचं दार खटखटवत. शिरावरच्या जबाबदारीने सतत कसल्या ना कसल्या तणावाखाली असलेले डॉक्टर वॉशिंग्टन रात्री डोळ्याला डोळा लागेनासा झाला की प्राध्यापक कार्व्हरांच्या दारावर थाप मारून त्यांना उठवत. अगदी मध्यरात्रीसुद्धा. प्राध्यापक कार्व्हर ती ओळखीची थाप ऐकून चटकन उठत. घाईघाईने कपडे करून डॉक्टर वॉशिंग्टनसह त्या तशा मध्यरात्री उत्साहाने फिरायला निघत. का?
डॉ. वॉशिंग्टन यांच्या एकट्याच्या शिरावर संस्थेच्या जबाबदाऱ्या, काळज्या, गोऱ्यांचा रोष या सगळ्यांचं केवढं ओझं आहे याची जाणीव प्राध्यापक कार्व्हरनाही होती. शाळेच्या आर्थिक गरजा भागवताना त्यांना करावी लागणारी धावपळ प्राध्यापक कार्व्हरांना दिसत होती. म्हणून. गमतीची गोष्ट म्हणजे या मध्यरात्रीच्या फिरण्यात ते दोघे कोणत्याही समस्येविषयी, अडचणीविषयी ऊहापोह करत असत असंही नाही. कित्येकदा इकडच्या तिकडच्या गप्पाच चालत, तर कित्येकदा मौनात दोन चार तास निघून जात. डॉ. वॉशिंग्टन दमले आणि त्यांना विश्रांती घ्यावी असं वाटू लागलं की ते दोघे परत फिरत. प्राध्यापक कार्व्हरांचे आभार मानून डॉ. वॉशिंग्टन माघारी आपल्या घरी येत. एकदा डॉ. कार्व्हरना या मध्यरात्रीच्या झोपमोडीविषयी कोणीतरी टोकलं. एवढ्या मध्यरात्री दोन चार तासांच्या झोपेची खिरापत करून फिरायला जायचं आणि पुन्हा दिवसभर प्रयोगशाळेत काम करायचं. प्रकृतीस्वास्थ्याच्या दृष्टीने योग्य नव्हे. एवढा त्रास का सहन करता? याला त्रास नाही म्हणत मी. हा तर माझा सन्मान समजतो मी. जेव्हा जेव्हा डॉ. वॉशिंग्टनना मी हवा असतो, तेव्हा तेव्हा मी तयार असतो. त्यांना माझी गरज भासते याचाच मला अभिमान वाटतो. एकाच ध्येयाशी निगडित झालेल्या या दोन जीवात मतभेद नव्हते असं मात्र मुळीच नाही. परंतु मतभेद होते तरीही प्राध्यापक कार्व्हर शाळेच्या धोरणात आणि डॉ. वॉशिंग्टन प्राध्यापक कार्व्हर यांच्या संशोधन कार्यात ढवळाढवळ करत नसत. प्राध्यापक कार्व्हर यांच्या प्रयोगमालिका सुरू असल्या की दिवस दिवस प्रयोगशाळेत कोंडून घेणाऱ्या प्राध्यापक कार्व्हरांविषयी डॉ. वॉशिंग्टनना काळजी वाटे. ते प्रयोगशाळेच्या दाराशी घुटमळत. परंतु कार्यमग्न कार्व्हरांच्या प्रयोगशाळेचं दार खटखटवण्याचं धाडस ते करत नसत. रताळ्यासंबंधी एक पत्रक प्रसिद्ध करण्यापूर्वी प्राध्यापक कार्व्हरनी ते डॉ. वॉशिंग्टनकडे संमतीसाठी धाडलं होतं. प्राध्यापक कार्व्हर, तुम्ही या पत्रकात म्हणता आहात की रताळ्याची नेमकी जन्मभूमी कुठली हे अजून कोणालाच सिद्ध करता आलेलं नाही. तर मग आपण आपली मेकन काउंटीच रताळ्यांची जन्मभूमी असं सांगितलं तर? शक्य नाही. तुम्ही तसं म्हणूच शकत नाही. पुराव्याअभावी केलेलं विधान कोणत्याही शास्त्रात टिकाव धरू शकत नाही. पण मी म्हणतो, काय हरकत आहे? तुम्ही तसं विधान करू शकता. पण मग ते पत्रक तुमच्या एकट्याच्याच सहीने प्रसिद्ध करावं लागेल. माझी सही त्यावर नसेल. आपल्या मेकन काउंटीच्या पर्यावरणात रताळ्याची स्वाभाविक उत्पत्ती सापडत नाही. आजूबाजूच्या वनस्पतीत रताळ्याच्या नात्यागोत्यांचे धागेदोरे सापडत नाहीत. तेव्हा आपण असं बिनपुराव्याचं विधान केलं आणि उद्या ते खोटं पडलं तर बाहेरच्या जगात आपल्या संस्थेविरुद्ध उठणाऱ्या काहुराला तोंड देण्याइतकी आपली तयारी आहे का? ठीक आहे, तुम्हाला असंच म्हणायचंय तर.
मला असंच म्हणायचंय अशातला भाग नाही. जे काही आहे ते स्पष्टपणे मी मांडतोय इतकंच. डॉ. वॉशिंग्टनना प्राध्यापक कार्व्हरांचं म्हणणं पटलं. फेरबदल न होता पत्रक प्रसिद्धीस गेलं. कोणत्याही विधानामुळे डॉ. वॉशिंग्टनना अथवा टस्केगी शाळेला बाहेरच्या जगात अपमानित होण्याचा प्रसंग येऊ नये म्हणून प्राध्यापक कार्व्हर नेहमीच दक्ष असत. दोन वेगळ्या प्रवृत्तींची ही दोन माणसं एकत्र काम करताना पाहायला मिळावी हा अपूर्व योग. डॉ. वॉशिंग्टन म्हणजे सर्वज्ञात व्यक्तिमत्व, जगप्रसिद्ध. वाणीने आणि कृतीने चलाख समजले गेलेले, राजधानीत जाऊन राष्ट्राध्यक्षांच्या पंक्तीला बसणारे आणि प्राध्यापक कार्व्हर एकांतप्रिय, प्रयोगशाळेत रात्रंदिवस खपणारे एकांडे शिलेदार. नाही म्हणायला दोघांचं ध्येय एकच, मानवजातीची सेवा आणि अंतिम इच्छाही एकच, आपलं दफनस्थान दक्षिणेत असावं. सरकारी अधिकाऱ्यांना आपलं गाऱ्हाणं पटवून देऊन त्यांना आपलंसं करून आपल्या संस्थेचं हित पाहणं हे कमी महत्त्वाचं असं प्राध्यापक कार्व्हर कधीच मानत नसत. पण आपल्याठायी अमोघ वक्तृत्वाची उणीव आहे, हे काम झेपवण्याची आपली कुवत नाही, तेव्हा त्या मार्गाने न जाणं बरं म्हणून ते बाजूला राहत. पण वेळ आली तेव्हा डॉ. वॉशिंग्टन यांच्या निधनानंतर त्यांच्या कार्याचा रथ नेटाने, आत्मविश्वासाने आणि तितक्याच समर्थपणे वाहून नेताना प्राध्यापक कार्व्हर जराही उणे पडले नाहीत. दोघांतील साम्य होतं त्यांच्या जन्मात. दोघेही गुलामगिरीत जन्मलेले. दोघांनाही मातृभूमीविषयी नितांत प्रेम. दोघांनीही आपल्या बांधवांचा उत्कर्ष ही आपली नैतिक जबाबदारी मानून शिक्षणकार्याला वाहून घेतलं होतं. आपल्या बुद्धीच्या जोरावर संपत्ती आणि कीर्तीला पायाशी लोळण घ्यायला लावण्याचं सामर्थ्य त्या दोघांतही होतं. पण ते सारं लाथाडून त्यांनी स्वतःला वेगळ्याच कार्यात वाहून घेतलं होतं. ऐहिक सुखाकडे पाठ फिरवून आपल्या दलित बांधवांना सुजाण मानव बनविण्याच्या कामी आपलं सर्वस्व पणाला लावून ते खपत होते. The story of the Negro या पुस्तकात डॉ. वॉशिंग्टननी प्राध्यापक कार्व्हरांविषयी लिहिलं आहे, गोऱ्या माणसांचा उघड द्वेष करून, त्यांची निंदा करून कोणीही काळा माणूस स्वतःला शूर, धाडसी, निधडा इत्यादी बिरुदं मिळवू शकला असता. पण वर्षानुवर्षं जिद्दीने आणि नेटाने आपल्या बांधवांच्या उद्धारासाठी, उत्कर्षासाठी स्वतःच्या सुखसोयीकडेच नव्हे तर गरजांकडेही पाठ फिरवून एकाकीपणे कार्यरत करत राहणाऱ्याला हेच तथाकथित पुढारी भित्रा ठरवतात. कारण का गोऱ्यांना शिव्या न घालता काम करत राहणं ते पत्करतात म्हणून.
हक्कापेक्षा कर्तव्याची जाणीव ठेवणाऱ्या प्राध्यापक कार्व्हरांबद्दल त्यांच्या मनात अकृत्रिम स्नेह, आत्मीयता होती. माय लार्जर एज्युकेशन या पुस्तकातही त्यांनी प्राध्यापक कार्व्हरांविषयी फार कृतज्ञतेने आणि आदराने लिहिलं आहे. डॉक्टर वॉशिंग्टन यांच्या मृत्यूमुळे प्राध्यापक कार्व्हर फार व्यथित झाले. डॉक्टर वॉशिंग्टन यांच्या दफनविधीसाठी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष रुझवेल्ट जातीने हजर होते. त्यांनी कार्व्हरांचं सांत्वन केलं. म्हणाले, तुम्ही जे कार्य हाती घेतलं आहे त्यासाठी अधिक महत्त्वाचं दुसरं कार्य नाही. धन्यवाद.